मुंबईसह राज्यात आज सरकारी डॉक्टर संपावर आहेत. राज्यातले आठ हजार डॉक्टर संपावर आहेत. मुंबईसह राज्यातील आरोग्य व्यवस्था कोलमडणार का असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. इमर्जन्सी शस्त्रक्रिया केली जाणार असल्याचं आश्वासन मात्र यावेळी डॉक्टरांनी दिलेलं आहे. कोलकाता रेप हत्या प्रकरणी सरकारी डॉक्टर संपावर आहेत. पुण्यातील ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय महाविद्यालयात संपावर असलेल्या डॉक्टरसोबत बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी, आपण पाहूयात.
कोलकातामध्ये झालेल्या रहिवासी डॉक्टरांचा निर्घृण हत्येनंतर त्याच्या निषेधार्थ पुण्याच्या ससून रुग्णालयात आज इकडच्या निवासी डॉक्टरांनी संप पुकारलेला आहे. त्यांनी काळ्या फिती देखील बांधलेल्या आहेत. आपण नक्की जाणून घेऊयात आत्ता त्यांच्या मागण्या काय आहेत. नक्की तुमच्या काय मागण्या आहेत आणि ह्याच्या निषेधार्थ तुम्ही किती दिवस संपावरती जाणार?
हा आमचा संप जो आहे तो मे बनत आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि आमची पहिली मागणी आहे अशी आहे की जो प्रकार घडलेला आहे, जो गुन्हा प्रकार घडलेला आहे कोलकात्यामध्ये, तर त्याची सी बी आय चौकशी व्हावी आणि जे काही गुन्हेगार असतील त्यांना खूप कडक शिक्षा करण्यात यावी. दुसरी मागणी अशी की जे देशामध्ये सगळे मेडिकल कॉलेज आहेत तिकडे डॉक्टर महिला, डॉक्टर पुरुषचे सगळे डॉक्टर असतील, सगळ्यांची सुरक्षेची हमी देण्यात यावी, आवश्यक ते सी सी टी व्ही कॅमेरे, आवश्यक तेवढे सिक्युरिटी गार्ड पुरवण्यात यावेत. आणि आणि आमची तिसरी मागणी अशी आहे की सेंटरने असा कडक कायदा करावा ज्यामुळे डॉक्टरांच्या विरुद्ध व्हायलन्स केल्यास किंवा त्यांच्याविरुद्ध कुठलाही क्राईम गेल्यास तो नॉन बेलेबल ऑफेन्स धरण्यात यावा आणि त्याला खूप कडक शिक्षा करण्यात यावी.
नक्कीच आपल्यासोबत आत्ता काही महिला डॉक्टर देखील सुद्धा आहेत. ताई, नक्की तुमच्या काय मागण्या आहेत आणि आत्ता सध्या परिस्थितीमध्ये तुम्हाला कितपत सुरक्षित वाटतं या सगळ्या प्रकरणानंतर?
आम्ही सगळे इकडे साडेचारशे ते पाचशे निवासी डॉक्टर आम्ही संपावर गेलेलो आहोत. निवासी डॉक्टर म्हणजे हॉस्पिटलच आमचा निवास आहे. आम्ही इथले रेसिडेंटच आहोत. आम्ही हॉस्पिटल प्रिमायसेसमध्येच राहतो आणि ह्या प्रिमाइसमध्ये राहून सुद्धा जर आम्हाला सुरक्षिततेची जर आम्हाला कन्फर्मेशन नसेल तर त्याचा काहीच फायदा नाही आणि केंद्राने ही दखल घेतलीच पाहिजे. आमचे मेन मागण्या अशा आहेत की आम्हाला सिक्युरिटी सिस्टम अजून टाईट केली पाहिजे. रात्री एक गार्ड असलाच पाहिजे. महिला डॉक्टर जर ऑन ड्युटी असेल तर तिच्यासोबत ॲटलिस्ट एक महिला स्टाफ असलीच पाहिजे गार्ड म्हणून. C C T V cameras install झाले पाहिजेत.
आमचा हा संप बेमुदत असणार आहे. जोपर्यंत शासन आमच्या सगळ्या अ, म, अ, ज्या मागण्या आहेत त्या मानत नाही तोपर्यंत आमचा संप असणार आहे.
तुम्हाला कितपत सुरक्षित वाटतं या सगळ्या परिसरात, तुमच्या रहिवासी स परिसरात कितपत सुरक्षित वाटतं?
तुम्ही असं बघणार तर ससूनमध्ये पण खूप साऱ्या त्रुटी असणार आहेत. तर सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो नेहमीच आधीपासून असलेला आहे आणि आता पण राहणारा जोपर्यंत आमच्या सगळ्या मागण्या मांडणार नाही तोपर्यंत.
नक्कीच आपण जसं बघू शकतो की जे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी डॉक्टर आहेत त्यांची सगळ्यांची एकच मागणं आहे की त्यांना कडक सुरक्षा पाहिजे. आता ह्याच्यावर प्रशासन काय करते याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.